आणि बोर्ड लावला 550 कोटीचा. रस्त्यावर ज्यावेळेला आंदोलन झालं त्यावेळेला त्या बोर्डामध्ये अधिकाऱ्यांनी सांगितले 500 कोटी नव्हे तर 157 कोटी दिलेली आहे. बरं, रस्ता आपण करतो, रस्ता करताना 2-2 किलोमीटरचा करा ना, या टोकापासून त्या टोकापर्यंत सगळं खरडून काढलं, कारण उकरायला पैसे ऍडव्हान्स मध्ये मिळतात. हा धंदा तुम्हाला कळला नाही. एक्सेलेशन अमाऊंट मिळते आणि नंतर तसंच पडून ठेवलं. शाळेला आणि कॉलेजला जाणारे, कोरेगावला जाणाऱ्या माणसांना, आमच्या विद्यार्थ्यांना गेल्या अनेक वर्षापासून एसटी बंद आहे. त्या पळशी वगैरे परिसरामध्ये जायचं म्हटल्यानंतर, देऊरला यायचं म्हटलं, पळशीला जायचं म्हटल्यानंतर कुठून यायचं, तो लोक हिथून तिथून फिरून येतात. अशा प्रकारचा विकास गेले आपण अनेक वर्ष पाहिला. मी होतो तेव्हा मला वाटतं डांबर होतं, पण बरं होतं. माणूस खड्डा पडला तरी डांबरावर चांगला जात होता. 2 वर्ष झाले खड्डा पडलेला, तसाच अजून चालू आहे. निवडणुकीला 25-30 कोटी रुपये ऍडव्हान्स मध्ये घ्यायचे आणि त्यातून जनतेच्या विरोधामध्ये, आमच्या विरोधामध्ये निवडणुका लढवायचा नवीन फंडा या देशात आणि राज्यात या सरकारने आणला. आता लांबचं बोलत नाही. अजय बापू राहतात पिंपोड्याला, रस्त्याच्या लगतच घर आहे तुमचं. आता तुमचं घर दिसेल का मला शंका आहे, कारण तुमच्या इकडं गटर एवढं मोठं केलेलं आहे, अख्खा ओढा त्यातून जाईल एवढं मोठं गटर केलेलं आहे. कुठला इंजिनियर आहे मला कळत नाही. दोन्ही बाजूनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम कशासाठी केलंय? एक तर वाहतूक एवढी मोठी, रस्ता थोडा रुंद झाला असता आणि तिथे तशा प्रकारचं गटर झालं असतं मी समजू शकलो असतो, पण गटरचं काम मोठं. या राज्यामध्ये आता नवीन प्रकारचं, आज अजितदादा नाही आहे, उद्याचा अर्थसंकल्प ज्यावेळेला ते सादर करणार होते ना, त्यावेळेला त्यांच्यासारखाच अनुभवी नेता ते असलेला अर्थसंकल्प सादर करू शकत होता. पण अशा प्रकारचे तिजोरी लुटण्याच्या बाबतीमधले जे प्रकार चालू होते, ज्यात महाराष्ट्र 9.5 लाख कोटीने कर्ज वाढवून ठेवला, ती लोक आज तुमच्याकडे मतं मागायला येत आहेत. सामान्य लोकांच्यासाठी कर्जमाफी नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही, सोलारची तुम्हाला असेल वीज पहिला मिळत होत्या, आता बोलतात सोलर शिवाय तुम्हाला देणार नाही. कारण सोलरची कंपनी कोणाची याचा पण शोध घ्यायला पाहिजे. प्रत्येक निर्णयाच्या पाठीमागे व्यावसायिकता आणण्याचा ज्यावेळेला प्रयत्न होतो त्यावेळेला सामान्य माणूस भरडला जातो.